D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
संतोष देशमुख हत्यारांना फाशीची शिक्षा द्या, रास्ता रोको करत आंदोलकांची मागणी. नाशिक सुरत हायवे दिंडोरी येथे चक्काजाम करत दिंडोरी येथील सर्वपक्षीय नेते, महाविकास आघाडी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये तसेच दिंडोरी ग्रामस्थ, नाशिक येथील काही ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहून चक्काजाम करत रास्ता रोको केला. दिंडोरीत सर्वपक्षीय रास्ता रोको करण्यात आला. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ नाशिक येथील दिंडोरी तालुक्यात सर्वपक्षीय रास्ता रोको करण्यात आला. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याला फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्यात यावे. यावेळेस रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी पोलीस प्रशासनाने वाहतूक नियंत्रित करत वाहतूक कशा पद्धतीने सुरळीत होईल याचे नियोजन केले. चक्काजाम करत आंदोलकांनी संतोष देशमुख यांच्या हत्याराच्या फोटोला जोडे मारून घोषणाबाजी केली. या प्रसंगी पोलीस निरीक्षक व तहसीलदार यांना निवेदन देखील देण्यात आले. या प्रसंगी उपस्थितांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. D News Marathi.
मस्साजोगची घटना अतिशय दुर्दैवी आणि अमानुष अशी घटना आहे. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. महाराष्ट्राचा बिहार करणाऱ्या प्रवृत्तींचा यांना वेळीच ठेचलं पाहिजे. यासाठी मी महाराष्ट्र शासनाला विनंती करेल, गृहमंत्र्यांना विनंती करेल, मुख्यमंत्र्यांना विनंती करेल. मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोष भैया देशमुख हे एक भाजपाचे बूथ प्रमुख होते आणि त्या गावचे सरपंच होते. सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करत असताना सर्वसामान्य कुटुंबातील युवकाचा असा दुर्दैवी मृत्यू खर तर कुठल्याही पक्षाचं काम करणाऱ्या, सार्वजनिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी झटणाऱ्या कार्यकर्त्याचा या अशा प्रकारचं दुर्दैवी अंत म्हणजे लोकशाहीची एक प्रकारची हत्याच आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्रजी यांना मी विनंती करतो की या नराधमांना, त्याच्यात धनंजय मुंडे जरी दोषी असेल त्याचा सुद्धा या ठिकाणी योग्य अशी त्याच्यावर कार्यवाही झाली पाहिजे आणि फास्ट ट्रॅक वरती या याचिका चालून लवकरात लवकर जनतेच्या भावनांचा आदर राखून त्यांना कठोर अशी शिक्षा व्हावी असे मी सर्व आवाहन करतो.
दिंडोरी तालुक्यातील तळागाळातील सगळी सुजाण नागरिक रस्त्यावर उतरली. कैलासवासी संतोषभाऊ देशमुख यांच्या हत्येचा जो सगळा प्रकार मीडियामध्ये आला आणि सगळ्या लोकांनी बघितला. अतिशय म्हणजे टीव्ही अँकर रडले, वयोवृद्ध रडले, तरुण रडले, युवक रडले.
जो प्रकार सगळ्यांना या महाराष्ट्रात नव्हे देशात पाहायला मिळाला. अक्षरशः शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र कुठल्या दिशेला चाललाय, ही हुकुमशाहीची तर वाटचाल नाही ना, असं सगळ्या सुजाण नागरिकांना वाटायला लागले. संतोष देशमुख हे फक्त त्या गावचे सरपंच नव्हते, तर सरपंच हा प्रशासनातला एक भाग असतो. सरपंचाला प्रशासकीय पगार असतो आणि सरपंचाला त्याची प्रशासनाने दिलेली एक ओळख असते. म्हणून मी प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती करेल की याच्यामध्ये आपण सुद्धा आपापले मोठे युनिट्स आहेत, टीम आहेत, IAS IPS लोकांचे जे काही ग्रुप्स आहेत यांनी सुद्धा याच्यात भाग घेतला पाहिजे. प्रशासनातला एक अधिकारी, सामाजिक कार्यकर्ता, गावाने निवडून दिलेला सरपंच, ज्याच्यावरती सगळ्यांचा विश्वास होता असा माणूस, आणि तो कोणासाठी गेला तर एक दलित माणसावरती हात का उगारला हे विचारण्यासाठी सरपंच या नात्याने गेलेल्या माणसाचा खून या सगळ्या यंत्रणेने केलेला आहे. त्याच्यामध्ये मग कोणत्या पक्षाचे आहेत, कुठला मंत्री आहे आणि कुणाचा जवळचा आहे हे लक्षात न घेता, कुठल्या समाजाचा आहे हा विचार न करता दोषी असेल तर खरंच त्याला चौकात फाशी दिली पाहिजे. ज्या आम जनतेमध्ये असंतोष आहे, ज्या महिलांमध्ये, युवतींमध्ये भीतीचं वातावरण आहे, हे जर आपल्याला पूर्वपार आणायचं असेल, लोकांमध्ये जर या सरकारबद्दल विश्वास निर्माण करायचा असेल तर 100% आपण या लोकांना ओपन फाशी दिली पाहिजे, चौकात फाशी दिली पाहिजे. आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की जो स्पॉट पंचनामा असतो, जी जागेवरती जाऊन आणि त्याची शहानिशा करून जो पंचनामा करायला पाहिजे, तो पंचनामा अजूनही शासनाने, पोलीस यंत्रणेने केलेला नाही. गृह विभागाला ही जी घटना आहे ही अतिशय महत्वाची असल्या कारणाने गृहमंत्र्यांना दररोज संध्याकाळी त्याचं रिपोर्टिंग होतं. मग आता जे फोटो व्हायरल झालेले आहेत, ज्यांनी व्हायरल केलेले, याच्या आधी गृहमंत्र्यांना ते बघायला मिळाले नसतील का? 100% मिळाले. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना बघायला मिळाले का? मिळाले. पण हे निर्दयी सरकार आहे. इथं बसलेले जी प्रशासनातली जी मंत्री आहेत ते निर्दयी, यांनी अक्षरशः मृत्यू तांडवाचा खेळ मांडलेला आहे. इथं दररोज होणारे बलात्कार, इथं होणारी छेडछाड, मुलींना पळून नेणं, दररोज कोणाला तरी मारणं. काल परवा सुद्धा ज्या उपोषणाला बसलेल्या महिला होत्या मुंडेताई, या सुद्धा यांच्यावरती दबाव आणून त्यांचं उपोषण मागे घ्यायला लावलेलं आहे. हे सरकार हे लोकशाहीचं नसून हे सरकार हुकुमशाहीचं आहे. मी आपल्या माध्यमातून माझ्या पक्षाच्या वतीने आणि एक कार्यकर्ता म्हणून या सरकारचा निषेध नोंदवतो. या सरकारने जर भविष्यामध्ये या आम जनतेचा विश्वास संपादन नाही केला तर या सरकारला नैतिकता नाही, या सरकारला कुठलाही अधिकार नाही प्रशासन चालवण्याचा. मी आपल्या माध्यमातून इशारा देतो की दिंडोरीमध्ये सुद्धा त्याची पाळंमुळं आलेली, केतकी पिंपळगावपर्यंत गेली. बघा, आपण ऐकलं असेल, योगेश बर्डेंनी सांगितलं की मालेसारखा एक छोटा कार्यकर्ता निरागस कार्यकर्ता फक्त आणि फक्त कुणाचं तरी आरोपीचं नाव घेतो म्हणून 3 दिवसात मृत्यू जातो, त्याचा सुद्धा फॉरेन्सिक रिपोर्ट हा पब्लिश केला पाहिजे, आम जनतेला बघायला मिळाला पाहिजे. त्याच्यावरती जर जनतेचा आक्षेप असेल तर ती चाचणी किंवा त्या रिपोर्टचं व्हेरिफिकेशन हैदराबाद सारख्या फॉरेन्सिक लॅबमध्ये करा आणि तो पब्लिश करावा शासनाने. शासन या गोष्टीला जर दुर्लक्षित करत असेल आणि दाबून देत असेल तर भविष्यात आम जनतेमध्ये होणारा उद्रेक आणि ज्या काही घटना घडतील याला फक्त आणि फक्त प्रशासन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे जबाबदार राहतील हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. जय हिंद.
मिळाला त्याला तुम्ही डायरेक्ट.
संतोष भैया देशमुखांची जी निर्घृण अशी हत्या झाली त्याचा मी प्रथमतः आपल्या सर्वांतर्फे, माझ्यातर्फे जाहीर असा निषेध करतो आणि मी शासनाला, गृह खात्याला, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांना विनंती करतो की हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात शासन चालवेल, त्यांना फाशी होईल, हे होईल, परंतु त्याचबरोबर याचे जर पाळेमुळे जर खणून काढायचे असेल तर याच्या मागच्या ज्या शक्ती आहे त्या शक्ती नेस्तनाबूत केल्या तरच हे प्रकरण शांत होईल असं महाराष्ट्रातलं असं माझं एक स्पष्ट मत आहे. त्याच्या मागच्या ज्या राजकीय शक्ती असतील, अधिकारिक शक्ती असतील, तर ज्यांनी वाल्मिक कराड आणि त्या गँगला मोठं केलंय, अगदी म्हणजे ग्रामीणचा SP कोण आणायचा हे ठरवण्या इतका वाल्मिक कराड एवढा मोठा महाराष्ट्र शासनाचा चालक झाला होता काय, ही खरी वस्तुस्थिती आहे. हे सगळं तपासून अशा शक्तींना जर नेस्तनाबूत केलं, त्यांनाही सह आरोपी सेकंडरी चार्जशीट मध्ये जर केलं आणि त्यांनाही शिक्षा दिली तरच या पुढच्या या गोष्टी महाराष्ट्रात अशा घडणार नाही. त्याच्यासाठी शासनाने जास्तीत जास्त कठोरात कठोर शिक्षा जे मास्टर माइंड आहे याच्या मागचे त्यांनाही देण्यात यावी अशी मी शासनाला विनंती करतो.
आज त्या ठिकाणी मस्साजोग प्रकरणातील ज्यांची हत्या झाली स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी आज दिंडोरी तालुक्यातील तमाम सर्वसामान्य जनता, सर्व पक्षीय कार्यकर्ते या ठिकाणी आज दिंडोरीमध्ये येथे जमले आणि सर्वांनी त्या ठिकाणी या प्रकरणाचा अतिशय तीव्र शब्दामध्ये असा निषेध केला. निश्चितपणाने आमच्या 2-3 प्रमुख मागण्या आहेत की ही केस त्या ठिकाणी फास्टॅग कोर्टात चालवली जावी, आरोपींना त्या ठिकाणी 6 महिन्याच्या आत त्या ठिकाणी फाशीची शिक्षा देण्यात यावी. त्याचप्रमाणे आमदार धनंजय मुंडे यांना सुद्धा या प्रकरणामध्ये त्या ठिकाणी आरोपी म्हणून घ्यावं आणि त्यांना सुद्धा कठोर, कारण त्यांच्या वरद हस्ताशिवाय हे आरोपी त्या ठिकाणी हे कृत्य करणं शक्य नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी आमदार धनंजय मुंडे यांचे CDR सुद्धा त्या ठिकाणी गृह खात्याने तपासावे आणि निश्चितपणाने ते याच्यामध्ये दोषी सापडतील यात अजिबात शंका नाही आणि म्हणून त्यांना सुद्धा त्या ठिकाणी आरोपी करण्यात यावं. त्याचप्रमाणे या हत्येशी संबंधित धागेदोरे हे आमच्या दिंडोरीपर्यंत सुद्धा त्या ठिकाणी आलेले. आमच्या पिंपळगाव केतकीचा महाले नावाचा माणूस त्या ठिकाणी केंद्रामध्ये त्या ठिकाणी सेवेकरी कर्मचारी म्हणून त्या ठिकाणी काम करत होता आणि ज्यावेळेस CIDचं पथक आलं आणि विचारणा करण्यात आली की हा वाल्मिक कराड नावाचा फोटो दाखवून की हा इथे आला होता का, तर त्या बिचाऱ्याने प्रामाणिकपणे सांगितलं की हो, आला होता. आणि त्याच्यानंतर त्याचा 2 दिवसानंतर संशयास्पद मृत्यू त्या ठिकाणी झाला. आणि म्हणून त्याला जर खरं फक्त हो हा व्यक्ती इथं आला होता हे सांगण्याचं जर त्यालाही त्याचा प्राण गमवावा लागला तर निश्चितपणाने याची सुद्धा फेर चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे. आमचा त्या ठिकाणी त्याचा मृत्यू हा नैसर्गिक नसून ही हत्याच आहे हा आमचा स्पष्ट आरोप आहे. त्याच्यामुळे शासनाने त्याची पुन्हा त्या ठिकाणी परत त्याचा PM report करावा आणि त्या महाले कुटुंबाला सुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळवून द्यावा. आणि आमच्या दिंडोरी तालुक्यातलं पवित्र असलेलं त्या ठिकाणी स्वामी समर्थ केंद्र हे जर त्या ठिकाणी अशा पद्धतीने गुन्हेगारांना देणारा आश्रय म्हणून त्या ठिकाणी जर नावारूपास येत असेल त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी श्रद्धास्थान म्हणून जावं की नाही हा आमच्या समोर आता खऱ्या अर्थानं प्रश्न आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या तो खून झाला. अतिशय अमानुषपणे त्यांना मारहाण करून एक राक्षसी असं कृत्य या बीड जिल्ह्यात झालं. त्याच्या निषेधार्थ आज दिंडोरी येथे रस्ता रोको करण्यात आला. बंधूंनो, या क्रूर मारेकरांना मी हे माणसे नसून एक हैवान आहेत, त्यांना भर चौकात फाशी दिलं पाहिजे अशी आपल्या सर्वांच्या वतीने आणि त्यात सर्व गुन्हेगारांची कसून चौकशी करून त्यांना प्रत्येकाला त्याच्या मागचे कोण जे सूत्रधार असेल त्यांना अटक करण्यात यावी अशी आमच्या दिंडोरीकरांच्या वतीनं नम्र विनंती.